सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या घटाची दुसरी माळ, नवरात्रीची दुसरी माळ आलेली आहे. शुक्रवार आलेला आहे. प्रत्येक महिलांनी महालक्ष्मी अष्टकाचा 16 वेळा पाठ अवश्य करा. नाहीच जमला तुम्हाला, जेवढ्या वेळा होईल ना महिलांनो, किमान एक वेळा तरी एक तरी पाठ महालक्ष्मी अष्टकाचा अवश्य करायचा आहे. 16 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण अवश्य करा. जमलं तर काही जास्त अगदी 1.5-2 मिनिटात एक वेळा तुमचा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ होऊन जाईल. किमान 20 मिनिटात तुमचा 16 वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ होऊन जाईल. जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला, पण 100% फळ देऊन जाणारी उद्याची सेवा आहे. देवी महालक्ष्मीला या दिवशी लाल फुलं अर्पण करा. एक तरी जास्वंदाचं फूल किंवा गुलाबाचं, तुमच्याकडं जर एखादं देवी आईसाठी कमळाचं फूल असेल तर मी म्हणेल अवश्य अर्पण करा. माता पार्वती, माता गौरीच्या या नवरात्रीत आपण 9 रूपांची पूजा करत असतो. नवरात्रीत एकदा तरी देवीला घरात किंवा मंदिरात पारिजातकांची फुलं अवश्य अर्पण करा. महिलांनो बघा, शोधा, तुम्हाला पारिजातकाची फुलं मिळून जातील. पार्वती माता खूप प्रसन्न होईल तुमच्यावर. 9 रूपं देवी आईची 9 रूपं जागृत असतात या 9 दिवसात आणि देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आपण म्हणजे विशेष देवी आईची सेवा करत असतो. मग ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे या नवरात्रीत. देवी आईला घरात किंवा मंदिरात तुम्ही घटस्थापनेच्या इथं म्हणजे घटाला सुद्धा जरी तुम्ही पारिजातकाची फुलं अर्पण केली, खूप खूप प्रभावी ठरेल. देवीला ही पारिजातकाची फुलं खूप प्रिय आहे. उद्या नवरात्रीतील शुक्रवार देवी लक्ष्मीची सर्वात सेवा, प्रभावी सेवा ती म्हणजे महालक्ष्मी अष्टक पठण करणे. उद्या संध्याकाळी किंवा सकाळी देवघरात महिलांनो धूप दीप लावून घ्या. आपला अखंड नंदादीप तर चालूच असेल, पण तरी पण सेवा करताना तुपाचा दिवा वगैरे लावून घ्या. देवी लक्ष्मी समोर तुम्हाला 16 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. शांत बसून घ्या, मनात कुठलाही विचार आणू नका की हे दे देवी आई मला ते दे, काहीच बोलू नका. देवी आई समोर फक्त खऱ्या मनाने श्रद्धा ठेवून मनापासून ही सेवा करून तर बघा, तुमची कुठली म्हणजे इच्छाच अपुरी राहणार नाही. सर्व सर्व इच्छा तुम्ही न मागता सुद्धा तुम्हाला देवी आई इतकं भरभरून देईल की तुम्ही विचार पण केला नसेल की या आपल्या इच्छा कधी पूर्ण पण होणार आहे, असा आपण विचार पण केला नसेल. त्या इच्छासुद्धा तुमच्या उद्याची सेवा केल्यानंतर नक्कीच पूर्ण होणार आहे. देवी लक्ष्मी माता तुम्हाला सर्व सर्व सुख प्राप्ती करून देणार आहे. उद्या जर तुम्ही उजव्या हातात 21 लवंग घेऊन 21 वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करून त्या लवंगा देवी लक्ष्मीला अर्पण केल्या तर जगातील सर्वात प्रभावी आणि देवी लक्ष्मीची खूप प्रभावी ही सेवा आहे, प्रिय सेवा आहे माता लक्ष्मीची.
नवरात्रीत 11 ऑक्टोबर शुक्रवारी नवरात्रीतील दुसरा शुक्रवार आलेला आहे. या दिवशी महाअष्टमी आणि महानवमी म्हणजेच दुर्गा अष्टमी या दिवशी सुद्धा महिलांनी ही सेवा आपल्याला करायची आहे. म्हणजे आता समजा उद्या तुम्हाला नाही जमली ही सेवा, मी म्हणेन नक्की आपण नवरात्राची सेवा करत आहोत देवी मातेची, तर ही सेवा 2 शुक्रवार आलेले आहे या नवरात्रीत. नक्की महिलांनो हे दोन्ही शुक्रवार आपल्याला ही सेवा करायची आहे. नवरात्रीत एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. तुम्हाला जेवढे पाठ जमतील तेवढे करा. किमान एक तरी आपल्या घटस्थापनेजवळ घटाजवळ दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. नवरात्रीत कुलदेवीची आवडती सेवा आहे ही. उद्या नवरात्र दुसरी माळ शुक्रवार देवीला 21 लवंग अर्पण करा. देवी लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर राहील. घरात कधीच कसलीच कमी पडणार नाही. त्याचबरोबर या 9 दिवसात नवार्णव मंत्राची एक माळ रोज नक्की करा. सकाळी करा महिलांनो किंवा संध्याकाळी देवी आईजवळ घटाजवळ किंवा तुम्ही नंदादीप लावला असेल तिथं शांत बसा, आसन घेऊन बसा, धूप दीप लावून घ्या आणि मनापासून तुम्हाला नवार्णव मंत्राची एक माळ रोज करायची आहे. तुमच्या कुलस्वामिनीचा जो मंत्र जप असेल तुम्ही रोज करता ती माळ जरी केली तरीही चालेल, पण एक माळ रोज आपल्या देवी आईला ही सेवा नक्की द्या महिलांनो. नवरात्रीत एकदा तरी देवीला सीताफळ, चिंच, लिंबू, केळी, शहाळं ही फळं नक्की अर्पण करा. पुन्हा एकदा सांगते, सीताफळ देवी आईला खूप प्रिय आहे. चिंच, लिंबू, केळी, शहाळं, पाणी भरलेलं शहाळं, चांगलं शहाळं बघून आणा महिलांनो आणि ही फळं नक्की अर्पण करा. रोज एक फळ अर्पण केलं तरी काही हरकत नाही. यामुळे देवी आईची विशेष कृपा आपल्या कुटुंबावर होत असते. देवीला अर्पण केलेली फळं नंतर कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे. इतरांना देऊ नका, तुम्ही स्वतः कुटुंबातील व्यक्तींनीच खायचं आहे. देवीला नवरात्रीत दर 2 दिवसाला नवीन फळं अर्पण करा. म्हणजे आपण घटस्थापनेच्या इथं 5 फळं ठेवलेली असतात, देवी आईला अर्पण केलेली असतात, तर दररोज जरी बदलली तुम्ही तरी काही हरकत नाही, पण नाहीच जमलं किमान 2 दिवसातून तरी ते फळं आपण नवीन फळं अर्पण करायची आहे देवी आईला. ज्या महिलेला संतान प्राप्ती होत नाही, खूप छान महिलांना हा उपाय आहे. खूप तुम्ही पैसा खर्च करत आहात, तुमचा वेळ जात आहे, वर्षानुवर्ष झालं तुम्ही वाट बघत आहात, संतान प्राप्तीच होत नाही. कितीही दोष असू द्या, पितृदोष असू द्या, ग्रहदोष असू द्या, कुणी काही केलेलं असू द्या, नवरात्रीत जर तुम्ही हा एक फुलाचा मी आता तुम्हाला उपाय सांगत आहे. ही सेवा, हा उपाय जर केला, 100% सांगते, पुढच्या 9-10 महिन्यात तुमच्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या महिलेला संतान प्राप्ती होत नाही त्यांनी काय करायचं आहे? नवरात्री सोमवार बघून, पुढचा सोमवार, आता आज उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, त्या सोमवारी तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. शिवपिंडीच्या बाजूला, शिवपिंडीच्या आजूबाजू गोल आकार माता पार्वतीचे हात असतात, तिथे तुम्हाला पारिजातकाची फुलं अर्पण करायची आहे. आधी मंदिरात जायचं, शिवप्रिय वस्तू बरोबर घेऊन जायचे आहे आणि बरोबर तुम्हाला पारिजातकाची थोडीशी फुलं घेऊन जायची आहे आणि अभिषेक करा महादेवांना. शिवपिंडीवर बेल वाहा, फूल वाहा, चंदन वाहा, भस्म वाहा. तुम्ही ज्या शिवप्रिय वस्तू नेलेल्या असतील, नवरात्रीत महादेवांची सेवा आपण केली तर माता गौरीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून महिलांनो, सोमवार आलेला आहे नवरात्रीतील, त्या सोमवारी आपण महादेवांच्या मंदिरात अवश्य जायचं आहे आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी तर नक्की जायचं. महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करा, बेल, फूल, चंदन, भस्म अर्पण करा, एखादं फळ अर्पण करा देवांना आणि मग देवी पार्वतीला पारिजातकाची फुलं तुम्ही कितीही मुठभर नेलेली असतील, 10-11 नेलेली असतील, जेवढी असतील तुमच्याकडं, ओंजळ भरून जरी असेल ना, तेवढी फुलं तुम्हाला पारिजातकाची फुलं देवी आईला, पार्वती मातेला शिवपिंडीच्या आजूबाजू खाली जागा असते तिथंच तुम्हाला पारिजातकाची फुलं अर्पण करायची आहे. शिवपिंडीवर अर्पण करू नका. जी खाली जागा असते शिवपिंडीच्या इथं, ते पार्वती मातेचे दोन हात असतात, तिथं तुम्हाला ते फुलं अर्पण करायचं आहे. थोडा वेळ मंदिरात शांत बसा, कसलाच विचार करू नका, काही मागू नका आणि शिवपिंडीच्या आजूबाजू देवी पार्वतीला अर्पण केलेली फुलांमधून तुम्हाला फक्त एक फूल उचलून घ्यायचं आहे. देवीला, शिवजींना, शिवशंकरांना प्रार्थना करा, लवकरात लवकर संतान प्राप्ती म्हणून व्हावी म्हणून प्रार्थना करा. देवी पार्वतीला क्षमापण मागून घ्या की देवी माता, पार्वती माता, तुला जे फूल मी वाहिलं त्यातून मी फक्त एक फूल सुगंध वास घेण्यासाठी घेत आहे आणि या वासाने माझी संतान प्राप्तीची, माझी, आमची दोघांची नवरा बायकोंची संतान प्राप्तीची इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. मुलगा दे, मुलगी दे, तुझ्या कृपेने माझी ओटी भरू दे लवकर, असं बोलून तुम्हाला तो फुलाचा वास सुगंध घ्यायचा आहे. तुम्ही मंदिरात जरी सुगंध घेतला किंवा घरी येऊन घेतला, कारण मंदिरात गर्दी असेल आणि कोणासमोर तुम्हाला घ्यायचं नसेल असं, तर तुम्ही घरी येऊनसुद्धा ते फूल ठेवून द्या, एखादं नीट तुमच्या हातात ठेवून द्या आणि घरी येऊन लगेच तुम्हाला तो वास घ्यायचा आहे. घरी आल्या आल्या हातपाय धुवू नका, आधी त्या फुलाचा सुगंध घ्या आणि मग तुम्हाला हातपाय धुवायचा आहे. नंतर ते फूल तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. लवकरच तुमची इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. संतान प्राप्ती होत नाही, लाखो रुपये खर्च होत आहे, पण तुम्ही वर्षानुवर्ष वाट बघत आहात. फक्त या एका फुलाचा सुगंध घ्या महिलांनो. महिलांनीच हा सुगंध घ्यायचा आहे माता पार्वतीच्या आवडत्या फुलाचा, पुरुषांनी नाही. उपाय महिलांनीच करायचा आहे. ज्या महिलेला संतान प्राप्ती होत नाही तिनेच हा उपाय करायचा आहे. बरोबर पतिदेव आले, शिवपिंडीवर अभिषेक केला, काही हरकत नाही. दोघांनी मिळून तुम्ही सेवा केली, काहीही हरकत नाही. त्याचबरोबर या नवरात्रीत एक झाड एक रोप म्हणजे पारिजातकाचं रोप तुम्हाला लावता आलं तर महिला असू दे, पुरुष दादा असू दे, एक झाड एक रोप तुमच्या बाल्कनीत लावा, गार्डनमध्ये लावा, तुमच्या आजूबाजू बंगल्याच्या बाजूला जागा असेल, कुठंही तुम्हाला जागा मिळेल तिथं एक पारिजातकाचं रोप नक्की लावा. ही खूप प्रभावी सेवा आहे. देवी पार्वती, गौरी माता आणि महादेवांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि त्यांना जर म्हणजे हे रोप लावता आलं तर खूप खूप तुमच्यावर माता गौरीची कृपा होईल. तुम्हाला आता फुलंच मिळाली नाही तर एखाद्या ठिकाणी जा, जिथं झाडं विकतात तिथं जायचं आणि तिथून तुम्ही एखादं पारिजातकाचं झाड घेऊन या आणि त्याची फुलं जरी तुम्ही महादेवांच्या शिवपिंडीच्या आजूबाजू वाहिली माता पार्वतीला तरीही चालेल. पण शोधा पारिजातकाचं झाड आपल्या आजूबाजू कुठं ना कुठं असतंच. उद्या शुक्रवार देवी लक्ष्मी समोर कापूर सोबत तुम्हाला 5 लवंग जाळायचे आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, बरकत लक्ष्मी टिकून राहील. संपूर्ण घरात हा लवंगांचा धूप फिरवायचा आहे. आधी देवघरात मग संपूर्ण घरात. सर्व महिलांनी हा उपाय नक्की करा. शुक्रवार जेवढे लवंगांचे उपाय महिलांना घरात करता येईल ना तेवढे करा. देवी लक्ष्मी कृपा करेल. उद्या देवीला महालक्ष्मी अष्टक बोलून 11 किंवा 21 लवंग देवी लक्ष्मीला अर्पण करा. 2 लवंग आणि 1 रुपयाचे नाणं तुमच्या कुंकवाच्या डबीत ठेवायचं आहे. 2 लवंग आणि 1 रुपयाचं नाणं तुमच्या कुंकवाच्या डबीत ठेवा. यामुळे तुमच्या नवऱ्याला, पतिदेवांना आयुष्यात काही अडचणी असतील, त्यांना प्रगती नसेल होत, त्यांच्या हातात पैसा टिकत नसेल, काही व्यसन करत असतील, तुमचं म्हणणंच ऐकत नसतील तर उद्या शुक्रवार नवरात्रीची दुसरी माळ आहे.
महिलांनो, कुंकवाच्या डबीत 1 रुपयाचं नाणं, 1 रुपयाचा शिक्का आणि 2 लवंग त्या कुंकवाच्या डबीत अवश्य ठेवायचा आहे. कुंकवाची डबी आधी देवी लक्ष्मी समोर, कुलदेवी समोर ठेवा. प्रार्थना करा, मनातील इच्छा बोलून घ्या. तुमच्या नवऱ्याबद्दल, पतिदेवांबद्दल जी पण इच्छा असेल बोलून घ्या आणि डबीत त्या 2 वस्तू नक्की ठेवून द्या. 24 तासांच्या आत तुम्हाला चांगले अनुभव नक्कीच येतील. तुमच्या नवऱ्याला, पतिदेवांना प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल. तुमचे म्हणणे ऐकतील, व्यसन सोडून देतील. त्या डबीतील कुंकू देवीचे नाव मंत्र जपून रोज ते कुंकू कपाळी लावा. उद्या शुक्रवार एक कलावा घेऊन त्याला एक एक लवंग गाठ मारून, म्हणजे एक कलावा घ्या, धागा घ्या आणि त्याला एक एक करून तुम्हाला 21 किंवा 51 किंवा 101 किंवा 108 तुमच्याकडे जेवढ्या लवंगा असतील ना त्या लवंगांची तुम्हाला माळ तयार करायची आहे. आणि देवी लक्ष्मीच्या किंवा कुलदेवीचा जो फोटो असेल तुमच्याकडं त्याला ती माळ चढवायची आहे. खूप सोन्यासारखी सेवा आहे. उद्याच्या शुक्रवारी नाही जमली ही सेवा तर नवरात्रीच्या पुढच्या शुक्रवारी महाअष्टमी, महानवमी, 2 माळी 2 तिथी एकत्र आलेले आहे. महिलांनो, खूप मोठा दिवस आहे पुढचा शुक्रवारसुद्धा. हा तर नवरात्रीचा तुम्ही महिलांनो ही सेवा लवंगांची तुम्ही पुढील शुक्रवारी सुद्धा करू शकता. या नवरात्रीत या लवंगाच्या सेवा करून तुमच्याकडे देवीला अर्पण केलेल्या लवंगा खूप जमल्या तर तुम्ही काय करायचं, त्या लवंगा नीट ठेवून द्या. आणि तुम्ही जेव्हा पण कोल्हापूरला किंवा तुमच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला, महालक्ष्मीच्या दर्शनाला जाल, तिथे देवी आईच्या चरणी मंदिरात तुम्हाला अर्पण करायचं आहे. 7 जन्म तरी तुम्हाला गरिबीशी कधीच सामना करावा लागणार नाही. इतकी छान सेवा आहे. लवंगांची जेवढी सेवा जमेल ना या नवरात्रीत आणि खास करून शुक्रवारी नक्की करा महिलांनो. उद्या देवी लक्ष्मी समोर तुम्ही जो पण दिवा लावाल तेलाचा, तुपाचा, त्यात 2 लवंग अवश्य टाका आणि एक कापूर वडी टाका. ह्या लवंगांच्या सेवेने माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होऊन आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल लगेच पूर्ण करते. नवरात्रीत तर देवी आईच्या शक्ती हजार पटीने जागृत असतात आणि आई आपल्या प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करते. या सेवा केल्याने या हजारो शक्ती प्रसन्न होऊन आपल्याला सोन्यासारखे आशीर्वाद देतात आणि आपले नशीबच पालटतं. खरंच महिलांनो, नशिबाची साथ हवी असेल तर हे उपाय नक्की करा, नक्की लवंगांचे उपाय करा. आपल्या कुंकवाच्या डबीत सुद्धा 1 रुपयाचं नाणं आणि 2 लवंग ठेवून तर बघा, काही वाईट तर होणार नाही, चांगलंच होणार आहे. ठेवून तर बघा, नशिबाची साथ नक्की मिळेल. तुमच्या पतिदेवांना पण मिळेल आणि तुम्हाला पण मिळेल आणि प्रत्येक इच्छा या पूर्ण व्हायला लागतात. उद्या दुसऱ्या माळेला साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य देवी आईला अवश्य दाखवा. वैभव लक्ष्मी व्रत असेल तुमचं, तुम्ही देवी आईला गोडाचा नैवेद्य, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा. वैभव लक्ष्मी पोथीतील कथेत सुद्धा शिला देवी लक्ष्मी मातेला खडी साखरेचा नैवेद्य दाखवते. नंतर तो प्रसाद तुमच्या पतीला, मुलांना अवश्य द्या. घरात सुख समृद्धी येईल. अष्टलक्ष्मी, अष्टरूपी लक्ष्मी मातेची तुमच्यावर भरपूर कृपा होईल. माता वैभव लक्ष्मी, महालक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री अधिलक्ष्मी, श्री विजयालक्ष्मी, श्री ऐश्वर्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी आणि श्री संतानलक्ष्मी, सर्व अष्टलक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. म्हणून उद्या देवीला लाल फूल अर्पण करा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर सीताफळ असेल, बरेचसे फळं मी तुम्हाला सांगितले, ते फळं अर्पण करा. साखरेचा नैवेद्य, तुमच्याकडं खडी साखर नसेल, साध्या साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. नंतर तो प्रसाद स्वरूप सगळ्यांना घरात सगळ्यांना वाटा. लवंगांची सेवा उद्या महिलांनो चुकवू नका, नक्की करा. जेवढी जमेल ना तेवढी करा. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ जेवढ्या वेळा जमेल ना तेवढ्या वेळा करा आणि देवी लक्ष्मीला लवंगांची माळ किंवा 21 लवंगा अर्पण नक्की करा. उद्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर, फोटोवर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन अवश्य करा. तुम्हाला त्या वस्तू ना म्हणजे कुंकुमार्चन करायला श्रीयंत्र किंवा फोटो किंवा मूर्ती नाही उचलता आलं, कारण घटस्थापना झालेली आहे. काही लोक देवी आईला घटातून उचलत नाही. एखादी सुपारी देवी लक्ष्मी स्वरूप मांडून तिच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नवरात्रीत रोज कुंकुमार्चन करा. 21 वेळा, 101 वेळा देवीचा मंत्र जपत कुंकुमार्चन करा. या 9 दिवसात एकदा तरी सीताफळ आणि इतर फळे अवश्य अर्पण करा देवी आईला. पारिजातकाची फुलं मिळाली नक्की अर्पण करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.